There was not massive voting after five thirty. There were no big lines after five thirty. So these two things made us believe with reasonable certainty that the Election Commission of India was colluding with the B J P to steal elections. But when we faced this, we realized why the Election Commission doesn't give us electronic data. Because they don't want us to look carefully.
कल नेता विपक्ष राहुल गांधी ने जो प्रमाण पेश किए, देश के इतिहास में पहली बार किसी ने वोट की धांधली का इतना तगड़ा, लाखों कागजात के ऊपर आधारित एक प्रमाण पेश किया है.
या देशाचा निवडणूक आयोग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे की selection commission for B J P बनलेला आहे? काल निवडणूक चोरीबद्दल राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये काही गंभीर गौप्यस्फोट त्यांनी पुराव्यासहित केलेले आहेत आणि त्याच्याबद्दल खरं तर निवडणूक आयोगाचं एक detail explanation point to point अपेक्षित होतं. पण त्याच्याऐवजी निवडणूक आयोगानं काय सुरू केलेलं आहे तर निवडणूक आयोग राहुल गांधींना प्रतिआव्हान देतंय आणि एक डिक्लरेशन तुम्ही साईन करून द्या, त्याच्यानंतर आम्ही या सगळ्या संदर्भातली चौकशी जी आहे ती सुरू करतो. खरं तर राहुल गांधींनी केलेले आरोप हे सार्वजनिकरित्या जाहीर व्यासपीठावरती केलेले आहेत आणि काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीनं घोटाळे होणं म्हणजे एक प्रकारे क्रिमिनल फ्रॉड आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. जर निवडणूक आयोगाची हिंमत असेल तर त्यांनी याच विधानाच्या आधारे राहुल गांधींच्या वरती खटला दाखल करायला पाहिजे आणि हे सगळं जे आहे ते आमच्या सिस्टीमनुसार योग्य आहे, राहुल गांधींचे आरोप चुकीचे आहेत हे एकदा सांगायला पाहिजे, पण ते न करता निवडणूक आयोगाचा हा कांगावा चालू आहे. आणि म्हणून काल पत्रकार परिषदेमध्ये जे झालं त्याच्यामधली निवडणूक आयोगाची जी सगळ्यात मोठी चालबाजी आहे ती काय होती हे आधी आपण नीट या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. काल त्या संपूर्ण एक तासांच्या पत्रकार परिषदेमध्ये ओ सी आर हा शब्द राहुल गांधींनी वापरला आणि तो खूप महत्त्वाचा आहे. ओ सी आर म्हणजे काय तर ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्निशन. ही संज्ञा किंवा ही कन्सेप्ट कशासाठी वापरली जाते तर optical character recognition is the process that converts an image of text into a machine readable text format. For example, if you scan a form or a receipt, your computer saves the scan as an image file. You cannot use a text editor to edit, search or count the words in the image. However, you can use the O C R to convert the image into a text document with its contents stored as text data. म्हणजे थोडक्यामध्ये अशा पद्धतीनं जर तुम्ही ऑप्टिकल कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन असलेली इमेज वापरली तर तुम्हाला तो डेटा जो आहे तो कॉम्प्युटरमध्ये सर्च करणं सोपं जातं. काल राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये तो सात फुटांचा ढीग दाखवला ज्याचं वजन दोनशे ते तीनशे किलो होतं. हा सगळा डेटा मुद्दाम निवडणूक आयोगानं अशा स्वरूपामध्ये दिलेला आहे की जो ज्याचं ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्निशन होणारच नाही आणि त्याच्यामध्ये डिजिटली सर्च करणं, कॉम्प्युटरवरती तुम्हाला या गोष्टी सर्च करणं हे सोपं नसेल, तुम्हाला ते करताच येणार नाही. अशा पद्धतीनं कागदपत्र निवडणूक आयोगानं दिलेली आहेत. म्हणजे केवळ एका विधानसभा मतदारसंघातली ही सगळी कागदपत्र तपासायला काँग्रेसला सहा महिने लागले आणि त्यांच्यासाठी ही सगळी प्रक्रिया अशीच डोकेखाऊ, किचकट आणि संयमाची परीक्षा घेणारी असावी हाच निवडणूक आयोगाचा हेतू होता, म्हणून त्यांनी हे केलं.
We put together a team and we told them, listen, we need to know how this is being done. This was the challenge here. This is seven feet of paper. As you can see, you have to sort through every single one of these. So let's suppose I want to find out if you have voted twice or if your, your name occurs twice in the voter list. I have to take your picture and then I have to compare it to every single bit of paper and say, भैया ये photo यहाँ है, let me show you. ऐसी list होती है, ऐसी list होती है. So then we have to take this individual photo and we have to take it and look in every single sheet कि ये इस व्यक्ति दो बार तो नहीं आई है. That's the process, and it's a very tedious process. I had initially thought that we will do multiple seats, but when we faced this, we realized why the Election Commission doesn't give us electronic data. Because they don't want us to look carefully, right? And this was, this task took us six months. So what you're going to see here was six months of the work of thirty to forty people, non-stop, comparing names, comparing addresses, comparing pictures.
And we have done the work for one assembly constituency.
खरं तर ही लिस्ट जी आहे निवडणूक आयोगानं एकतर इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट जी आहे ती द्यायला पाहिजे होती. डिजिटल लिस्ट दिल्यानंतर त्याच्याबद्दलचं सर्चिंग करणं हे काँग्रेससाठी जास्तीत जास्त एका आठवड्याचं काम झालं असतं, एका विधानसभेचा डेटा शोधणं. मग ही प्रक्रिया जी आहे म्हणजे राहुल गांधींची पत्रकार परिषद जानेवारीमध्येच झाली असती जर त्यांना हा डेटा तातडीनं मिळाला असता तर. आणि जर अशा पद्धतीचा डेटा महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभेतला सुद्धा उपलब्ध झाला तर महाराष्ट्राच्या निकालातले सुद्धा अनेक घोळ जे आहेत ते समोर येऊ शकतील. पण हा डेटाच मुळामध्ये दिला जात नाहीये. आता गंमत बघा की निवडणूक आयोगाला त्यांचाच डेटा द्यायला प्रॉब्लेम काय आहे आणि तो देखील एका विरोधी पक्षाचा, प्रमुख विरोधी पक्षाचा नेता मागतोय, जो संसदेमध्ये विरोधी पक्षनेता आहे, घटनात्मक पदावरती आहे, त्याला हा डेटा दिला जात नाही. आणि वर निवडणूक आयोगाचा शहाजोगपणा हा आहे की निवडणूक आयोग म्हणतंय की तुम्ही आधी आम्हाला ते डिक्लेरेशन जे आहे ते साईन करून द्या. आता गंमत बघा की ह्यांचं फॅक्ट चेकिंग कसं चालू आहे किंवा हे नॅरेटिव्ह कसं सेट करतायत. काल राहुल गांधींनी जे आरोप केले ते आरोप चुकीचे आहेत हे सांगणारं, म्हणजे याचा आम्ही फॅक्ट चेक केलेला आहे हे दाखवणारं एक ट्विट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरनं करण्यात आलं आणि त्याच्यासाठी हवाला काय दिला गेला तर कर्नाटकचे जे चीफ इलेक्ट्रॉनिक ऑफिसर आहेत त्यांनी राहुल गांधींना दिलेलं एक प्रति आव्हान. खरं तर याच्यामध्ये फॅक्ट चेकिंग काय आहे, राहुल गांधींनी केलेल्या आरोपाला उत्तर काय आहे हे अजिबातच निवडणूक आयोगानं सांगितलेलं नाहीये. म्हणजे एवढं त्यांनी तथ्यांसहित काही प्रेझेंटेशन केलंय तर त्याच्याबद्दल एकही ओळ नाहीये. म्हणजे खरं तर आत्तापर्यंत ते गुरकिरत सिंग असतील किंवा त्या शकुन राणी असतील, आदित्य श्रीवास्तव असतील, की पहिल्यांदाच नावं घेऊन त्यांचे ॲड्रेस दाखवून कशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळे फोटो जोडलेले आहेत निवडणूक आयोगाच्या ओळखपत्रावरती हे सांगून प्रेझेंटेशन दिलेलं आहे. त्याच्याबद्दलची तातडीची क्लॅरिफिकेशन आत्तापर्यंत यायला पाहिजे होती, पण ती न देता निवडणूक आयोग हे अशा पद्धतीनं कांगावा करत आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की हा निवडणूक आयोग म्हणजे भाजपची शाखा बनलेला आहे का? कारण ज्यावेळी विरोधी पक्षाचे नेते तुम्हाला यादी मागतायत तेव्हा तुम्ही ती टेक्स्ट रिडेबल फॉर्मॅटमध्ये देत नाही. जेव्हा निवडणूक आयोगाचे निवडणूक आयोगाकडं राजकीय पक्षांचे लोक विनंती करतात की आम्हाला ते पाच नंतर झालेलं मतदान जे आहे ते संशयास्पद वाटतंय, तेव्हा तुम्ही C C T V footage देण्याच्या ऐवजी उलट तुमचे कायदे आणि नियम बदलता आणि C C T V footage पंचेचाळीस दिवसानंतर नष्ट केलं जाईल असं म्हणता.
जेव्हा तुम्हाला राजकीय पक्षांचे नेते असं म्हणतात की निवडणुकीचं हे शेड्यूल जे आहे किंवा निवडणूक आमच्यासाठी पक्षपातीपणा पद्धतीनं केली जाते, तेव्हा तुम्ही निवडणुकीचं शेड्यूल असं आखता, महाराष्ट्रा नंतर हरि हरियाणा आधी, आणि त्याच्यामध्ये भाजपच्या लोकांना अनेकदा या निवडणूक वेळापत्रकाची माहिती असते. म्हणजे विश्वासार्हता जर परत मिळवायची असेल तर निवडणूक आयोगानं किमान या बेसिक गोष्टी पाळल्या पाहिजेत, त्या तुम्ही पाळत नाही आणि उलट राहुल गांधींना असं प्रतिआव्हान केलं जातं. म्हणजे खरं तर या निवडणूक आयोगाला आपण प्रश्न विचारला पाहिजे की आधी तुम्ही शपथपत्रावरती हे लिहून द्या की राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या प्रकरणामध्ये आम्ही जो निकाल दिलेला आहे तो सदसद विवेक बुद्धीला स्मरून दिलेला आहे, या घटनेला डोळ्यासमोर ठेवून दिलेला आहे आणि चॅलेंज आहे तुम्हाला आमचं या सगळ्या मराठी लोकांचं की तुम्ही हे कागदपत्रावरती लिहून सांगा की आमचा निकाल जो आहे तो इतका योग्य आहे की तो सुप्रीम कोर्ट सुद्धा बदलू शकणार नाही. कारण गेल्या काही दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत त्याच्यातनं हे स्पष्ट दिसतं आहे की या संदर्भातली एक मोठी घडामोड जी आहे ती लवकरच होणार आहे. आणि आठवून बघा की महाराष्ट्राच्या केसमध्ये सुद्धा सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये अध्यक्षांनी जो निकाल दिलेला होता त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाची पहिली प्राथमिक टिप्पणी ही होती की हा निकाल आम्हाला सकृत दर्शनी आमच्या निकालाच्या विसंगत वाटतो आहे. त्यामुळं जे निवडणूक आयोग स्वतःचं काम करत नाहीये, राजकीय पक्षांच्या बद्दलचे निर्णय स्वतः स्वतःच्या विवेकानं देत नाहीये, त्या निवडणूक आयोगाला प्रतिआव्हानाची भाषा सुचते. आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणाले की राहुल गांधींच्या डोक्यातली चीप निघालेली आहे. खरं तर निवडणूक आयोगाची चीप जी आहे ती निघालेली आहे आणि ती भाजपच्या कार्यालयातून ऑपरेट होतीये का हा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. आणि गंमत माहिती आहे तुम्हाला, चीफ इलेक्टोरल ऑफिसर कर्नाटकाचे राहुल गांधींना चॅलेंज करतायत. मुळात निवडणूक आयोगाचा जो कायदा आहे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट एकोणीसशे पन्नास, त्याच्यानुसार हे अशा पद्धतीचं चॅलेंज कोण देऊ शकतं, कुणाला अशा पद्धतीचे अधिकार आहेत हे पण त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. रजिस्ट्री जी आहे ती अशी याच्या सगळ्या तक्रारींची नोंद घेत असते, त्यामुळं त्या चीफ इलेक्टोरल ऑफिसरचा सुद्धा हा त्याच्या अंतर्गत येणारा विषय आहे का याच्याबद्दल प्रश्न आहे.
मैं उन्नीस सौ सतहत्तर से चुनाव देख रहा हूं, पिछले पैंतीस साल से चुनाव पे रिसर्च की है, लिखा है, बोला है, पूरी दुनिया में जाके भारत के चुनाव का डंका बजाया है, अमेरिका इंग्लैंड को समझाया है कि आपको भारत के चुनाव आयोग से सीखना चाहिए।
पिछले पैंतीस साल में हारे हुए लोगों की निराशा देखी है, शिकायतें भी देखी हैं, उलझलूल आरोप भी सुने हैं और हर बार कहा है कि भाई चुनाव पे अगर आरोप लगाना है तो ठोक बजा के, प्रमाण के साथ, यूं ही नहीं। महाराष्ट्र में और उससे पहले मध्य प्रदेश में मेरे मन में भी शंका हुई कि ये परिणाम तो ठीक नहीं लग रहा, कुछ तो गड़बड़ है, लेकिन प्रमाण हाथ में नहीं था। कल नेता विपक्ष राहुल गांधी ने जो प्रमाण पेश किए, देश के इतिहास में पहली बार किसी ने वोट की धांधली का इतना तगड़ा, लाखों कागजात के ऊपर आधारित एक प्रमाण पेश किया है। आरोप क्या है कि एक ही विधानसभा क्षेत्र में एक लाख फर्जी वोटर थे, मतलब कम से कम पंद्रह बीस परसेंट फर्जी वोटर वहां रहे। सोचिए, बाकी जगह ये स्थिति हो तो लोकतंत्र का क्या मतलब है, चुनाव का क्या मतलब है। महाराष्ट्र में, कर्नाटका में, बाकी हिस्सों में चोरी हुई थी और अब यहां बिहार में जहां मैं हूं वहां अब एस I R के नाम पर डकैती हो रही है। चुनाव आयोग को क्या करना चाहिए था? चुनाव आयोग कहता हम इसकी जांच करेंगे, किसी से गलती हुई है उसको सस्पेंड करेंगे और देश के सामने पूरे तथ्य लेके आएंगे। कर क्या रहा है? धमका रहा है। चुनाव आयोग नेता विपक्ष को धमका रहा है, एफिडेविट दो, झूठे पाए जाओगे तो जेल में जाओगे। मतलब चोर की दाढ़ी में तिनका। एक बात साफ है, जो कर लीजिए, इस देश को सच पता लगेगा और सब याद रखा जाएगा।
म्हणजे कर्नाटकच्या केसमध्ये काँग्रेसला ही कागदपत्र कधी मिळालेली आहेत तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. आता महाराष्ट्र आणि हरियाणामधली कागदपत्र तर अजूनही मिळत नाहीयेत असं सूत्रांचं म्हणणं आहे. कर्नाटकमध्ये आत्ता काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळं कदाचित तिथल्या यंत्रणा, तिथला स्टेट इलेक्शन कमिशन यांच्याकडनं किमान तो डेटा मिळवण्यासाठीची काही मदत जी आहे ती त्यांना झाली असेल, म्हणून कदाचित हा डेटा जो आहे तो उपलब्ध होऊ शकलेला आहे. खरं तर महाराष्ट्र आणि हरियाणाच्या बाबतीत म्हणजे जर निवडणूक आयोगाला इतकी खात्री आहे आपल्या निकालाबद्दल, आपल्या प्रक्रियेबद्दल, तर त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्र आणि हरियाणाची जी डिजिटल वोटर लिस्ट आहे ती तातडीनं काँग्रेस पक्षाकडे सोपवायला पाहिजे. इन केस जर ती डिजिटल देणं शक्य नसेल तर किमान ती कागदपत्र जी आहेत ती ओ सी आर म्हणजे ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्निशन असलेली तरी द्यायला पाहिजेत. हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. आता काल एक गंमत काय झाली आहे माहिती आहे? राहुल गांधींची पत्रकार परिषद संपते ना संपते तोच एका हिंदी वृत्तवाहिनीनं आज तकनं एक आपण फॅक्ट चेक केल्याचा दावा केला आणि त्या फॅक्ट चेकच्या आधारे भाजपच्या I T सेलचे जे प्रमुख आहेत अमित मालवीय हे असं सांगू बघत होते की राहुल गांधींचा दावा चुकीचा आहे. पण मुळामध्ये ती ओरिजिनल बातमी जी आहे ती नंतर आज तकनं डिलीट केलेली आहे आणि त्याच्याबद्दल मोहम्मद जुबेर यांनी सुद्धा एक नंतर फॅक्ट चेक केलं. ते काय आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्यांनी काय केलं तर पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणाचं त्यांनी फुल स्क्रीन रेकॉर्डिंग केलंय इस इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती. त्यांनी पहिल्यांदा काय केलं, आदित्य श्रीवास्तव नावाचं एक नाव जे आहे ते सर्च केलं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती. पहिल्यांदा त्यांना दिसलं Lucknow East part number eighty four, serial number six three zero, EPIC number पण त्याचा मिळाला. नंतर त्यांनी हेच नाव मुंबई जोगेश्वरी ईस्टमध्ये सर्च केलं तेव्हा सुद्धा ते सापडलं, तेव्हा सुद्धा त्याचा एपिक नंबर सापडला. नंतर त्यांनी हेच नाव महादेवपुरामध्ये सर्च केलं तेव्हा सुद्धा हे नाव सापडलं आणि एपिक नंबर सुद्धा त्याचा सापडला. त्याच्यानंतर कर्नाटकमधल्या महादेवपुरामध्ये सुद्धा हे नाव जे आहे ते त्यांचं सापडलेलं आहे. म्हणजे इतकी सोपी गोष्ट आहे. आजकाल डिजिटल तंत्रज्ञान आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा हे करता आलं असतं, त्यांना हे ॲक्सेप्ट करता आलं असतं, पण ते ते करत नाही आहेत. मोहम्मद जुबेरनं हे फॅक्ट चेक केलं आणि जेव्हा तोंडावर मारलं तेव्हा मग माध्यमांनी ही बातमीसुद्धा मागं घेतली. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सगळे खेळ चालू आहेत. खरं तर हे कामसुद्धा मीडियातल्या काही लोकांनी करणं अपेक्षित आहे, याच्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन काही रिपोर्ट्स होणं अपेक्षित आहे. पण राहुल गांधींनी ते केल्यानंतर ते कसे चुकीचे आहेत हे सांगायचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. आता सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात काही गंभीर प्रश्न एक एक्सवरून उपस्थित केलेले आहेत. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो काय आहे ते. त्यांचं म्हणणं असं आहे की इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्टबद्दल त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की when electronic voter list is created, first a flat data file has to be created by manual entries. That flat file is either a comma separated file, tilde separated, hash separated, where special characters are used to separate various fields in voter list. Voter name, father name, sex, date of birth, residence, et cetera. This is called raw data file. This file is uploaded in an Oracle database or an I B M database or Microsoft S Q L Server database. म्हणजे गंमत बघा, त्यांचा हाच प्रश्न आहे की हा machine readable raw data file तुम्ही अमेरिकेच्या कंपन्यांना देता, cloud companies, U S cloud companies. अमेरिकेनं आता आपल्यावरती पन्नास टक्के टॅरिफ लागले लावलेला आहे, तरीसुद्धा त्या कंपन्यांना हा डेटा देता, पण तुम्ही हा डेटा ऑपोजिशन पार्टीजना देत नाहीये, भारतीय जनतेला उपलब्ध करून देत नाही. म्हणजे निवडणूक आयोगानं राहुल गांधींना प्रत्युत्तर देण्याच्या आधी पहिल्यांदा हा डेटा जो आहे तो तातडीनं सर्वांना नीट सहजपणे चेक करता येईल अशा पद्धतीनं दिला पाहिजे, पण तो न देता ही प्रत्युत्तराची भाषा जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि मी म्हटलं तसं मुळात राहुल गांधींच्या या डिक्लेरेशनची वाट कशाला बघायची? राहुल गांधी पब्लिकली तुम्हाला सारखं इलेक्ट म्हणजे निवडणूक चोर म्हणतायत, तुम्हाला तुम्ही हे क्रिमिनली फ्रॉड केलेला आहे असं म्हणताय, तातडीनं खटला दाखल केला पाहिजे आणि तुम्हीच कारवाई केली पाहिजे. राहुल गांधी हे खोटे आहेत हे सिद्ध करायला पाहिजे, पण ते न करता अशी उगाचच लीगली काहीतरी गोष्ट जी आहे ती काढण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता टिकली पाहिजे, कारण आपण सगळे लोक या देशाच्या लोकशाही व्यवस्थेवरती विश्वास ठेवणारे लोक आहोत. राहुल गांधी खोटे आहेत हे निवडणूक आयोगानं पुढे येऊन कागदपत्रांनिशी पुराव्यानिशी जर आपल्याला सांगितलं तर आपल्याला आनंदच होईल की या देशातली व्यवस्था जी आहे ती इतकी पारदर्शक आहे आणि टिकून आहे. पण दुर्दैवानं ते होताना दिसत नाहीये आणि या सगळ्यातली जी चालबाजी जी आहे ती कशा वाईट पद्धतीनं चालू आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. आता कर्नाटकमधली ही एक गोष्ट शोधायला काँग्रेसला इतका वेळ लागला. खरं तर जास्त प्रश्न महाराष्ट्राच्या निकालाबद्दल आहेत. काल राहुल गांधींनी पण म्हटलं की आम्हाला इतके दिवस संशय होता, पण महाराष्ट्राच्या निकालानं आमच्या संशयावरती शिक्कामोर्तब केलं. महाराष्ट्रातला सुद्धा डेटा निवडणूक आयोगानं तातडीनं दिला पाहिजे, जेणेकरून तो आपण चेक करून असे प्रकार किती ठिकाणी घडलेले आहेत हे जनतेसमोर मांडू. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, सूचना कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.